नमस्ते ताई आणि दादांनो. हे बघा, आज जरा पावसाचं वातावरण आहे म्हणून मी तुम्हाला एक व्हिडिओ काढून टाकावा म्हटलं. आता झोप झाली, पाच वाजलेत, थेंब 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 पाऊस यायला लागलेला आहे. तर बघा कसं जसं धुंद वातावरण दिसत आहे बघा. आणि हे बघा, आज सकाळी मी एक आळूची रेसिपी, आमची आळू इतकी छान आहे ना, हे बघा हे थोडं काढलं आहे आणि हे बघा थोडीच पानं काढलेत बरं का. हे बघा इथं ही अशी देशी आळू आहे माझी, किती मस्त आहे बघा. दिसली का? आहे का आळू तुमच्याकडं आहे का असली आळू? हे बघा मी ह्यातली थोडीच पानं केली, कारण इतकी दाट आळू असल्यामुळं त्यातली भरपूर पानं काढली तरी थोडी काढल्यावर दिसते ती. मी आज तरी दहा पंधरा वीस काढलेत पानं त्यातली. हे बघा इकडून भरपूर पानं आहेत बघा. हे एकच रताळाचं, आपलं रताळ माहिती आहेत ना, शकरकंद, बघा त्याचं एकच तुकडा पडला होता गेल्या वर्षी मे महिन्यात, मा ह्याला काय म्हणतात त्याला, महाशिवरात्रीला. त्याचं एवढं पसरून जास्त पसरून शेतात लावलंय मी, भरपूर लावलंय शेतात. आणि पावसाच्या पुढं म्हणलं सकाळी कचरा सगळा जाळून टाकला. हे बघा तुम्हाला दाखवते मी, कचरा जाळून टाकला, दिसला का पूर्ण. मग पाठीमागं आमच्या घराच्या पाठीमागं इकडं आंब्याची बाग आहे, कंपाऊंड आहे बघा. आणि ह्या आंब्याच्या बागेत जर पेटत गेलं तर अग्निशामक दलाचं बोलवून ते विझवावं लागलं असतं. हे बघा मी पाणी टाकून पाणी टाकून घेतलंय. हे बघा त्याच राड्यात माझ्या कोरपड जळाली, माझा कढीपत्ता फुटून आलेला आहे बघा, कसा जळाला बघा. कोरपडचं तर सगळं खराब खराब झालंय बघा, कसं झाले काळे काळे पानं. हे बघा बघा कसं झाले कोरपड, एकदम खराब झाली. आणि इथं एक चंदनाचं झाड होतं, ही चंदन हाई लागली ना हो त्याला, हाई लागली. बघा आज इतकं वातावरण मस्त आहे ना, असं धुंद छान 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 मस्त. बघा हे आम्ही मागं क कचरा टाकतो, पाठीमागं कचरा टाकतो, पेटवून देतो. बघा आता उन्हाळ्यामुळे सगळं गवत असं वाळून गेलंय, इकडचं इकडचं आहे का बघू शकता तुम्ही. मी कॉलनीच्या पाठीमागं आहे आमच्या, आम्ही कॉलनीच्या पाठीमागं. ए शिवम ये ये ये, तुम्हाला आमच्यातला एक शिवम दाखवते. ये इकडे ये.
इकडे इकडे चल. हे बघा, दिसला का? हे अभ्यास करत नाही बघा, नुसता गेम खेळतोय आमचा मुलगा. आणि हा मम्मी रोज खवळती आणि अभ्यास करतोय.
करतो की.
नाही, खवळल्यानंतर करतोय बरं का, पण त्याला मुलं बिघडवतात बरं का, सगळे अगोदरच बोलवून घेऊन जातात. <laughs> त्याला व्हिडिओमध्ये यायला आवडतं. ते कसं आहे, गर्दी आहे पाठीमागं, त्यामुळे सगळेजण बघतात ना व्हिडिओ काढताना. हां, तर बघा आमच्या कॉलनीचा परिसर कसा आहे. हे बघा, हे पाठीमागं आहे कॉलनीचं आणि ह्या साईडला कॉलनीच्या विरुद्ध पाठीमागे आहे बघा कागदी फुलाचं आहे. बघा किती छान नजारा आहे. मी ह्याच्या अगोदर पण टाकलेला बरं का व्हिडिओ, पण तो मागं पडला असेल म्हणून आज म्हणलं एक थोडासा काढून बघावा व्हिडिओ. हे आता कचरा आहे जाळल्यामुळं काय नाही, नाही तर मग पहिलं गुडघ्या एवढं गवत होतं. हे बघा इकडं आमच्या शेजारच्या ताईंचं नारळाचं झाड आहे, दिसलं का? याची नारळ पडतात बरं का, आणि त्यांना कळत नाही. नारळ पडली का दुसरी उचलून नेतात. आम्ही पण नेत असतो आणि सांगायचं तुमचा नारळ आणलाय बघा म्हणून. टप करणं पडतंय, आवाज आम्हाला येतो आणि त्यांना ऐकायला येत नाही घरात. ते फॅनचा जोरात आवाज असतो, त्यामुळं एक मज्जा म्हणून. आणि त्यांचं पण काय नसतंय असं देते सगळ्यांना. तर आज म्हणलं आज पाऊस येण्याची शक्यता आहे, खूप आभाळ आलेला आहे. बघा कढीपत्ता आमचा आता फुटून आलाय चांगला. बघा, पण ते हाई लागून सगळं खालचं जळलं बघा. हे बघा दिसतंय का, हाई लागून जळलं. बघा इकडं ह्या ह्या पण झाडाला, फुलाच्या झाडाला पण हाई लागली, फुलं यायला लागली होती चांगली जास्वंदीची. आमची आळू सध्या तर बघा चांगली आहे. आता परत मे महिन्यात सगळं त्याचं पाणी कमी असते, उष्णता जास्त असतं, पानं करपून जातात, कवळे पानं राहतात नाही. मी आज आळूच्या वड्याचा ब्लॉग टाकलाय बघा, आणि हा पण टाकते जर नेट असेल तर. तर चला मग सगळ्यांनी आमच्या मागचा परिसर कसा आहे बघा. बघा, लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you, bye. हे बघा एकदा बघा, बाय, thank you.